या महाराष्ट्रात जसं सर्वसाधारण जनतेने महायुतीला मतदान केलं आमच्या लाडक्या बहिणींनी केलं आमच्या शेतकरी भावांनी केलं तसा हाही एक समाज होता आमचा संत समाज ज्यांनी सामाजिक सौक्य राखून समाजामध्ये जे जातीवादाचं बीज पेरलं गेलं समाजामध्ये दुपडे तयार करण्याचं काम केलं काही लोकांनी तर समाज हा एकत्रित असला पाहिजे समाज हा एकसंघ असला पाहिजे समाज हा मतदानाकडे दूर जाऊ नये मतदानाकडे गेला पाहिजे याकरता मोठी भूमिका संत समाजाने घेतलेली आहे आता असं नाही की संत समाजाने काही आमचं त्या ठिकाणी महायुक्ती संत समाजाने एक सामाजिक सौख्य राखण्याचं का काम केलं आणि जे काही अशांत वातावरण मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राच्या संस्कृतीला न सोपणारं महाराष्ट्राच्या संस्कृतीला न सोपणारं अशांत वातावरण काही समाजविरोधी लोकांनी केलं होतं ते वातावरण शांत करण्याचं का काम संत समाजाने केलं आहे हे मात्र नक्की आहे आणि सर्वच समाजाचे संत त्या ठिकाणी निवडणुकीच्या पवित्र या कामामध्ये सर्वांनीच एकत्रित मतदान केलं पाहिजे असे आवाहनही संत समाजाने केले याचा ता अर्थ असा नाही की संत समाजाने याचं त्याचं संत समाजाने तर हिंदू संस्कृती विरासत आणि आपले संस्कार टिकले पाहिजे आणि महाराष्ट्राची अशांत वातावरण राहू नये समाजामध्ये समाजा दुफळी होऊ नये याकरता मोठं कार्य केलं आहे पत्रकाराशिवाय देशाचा सरकार किंवा देशाचा विकास होऊ शकत नाही आणि महाराष्ट्राच्या विकासामध्ये सुद्धा पत्रकाराचा एक तिसरा स्तंभ आहे आणि त्यामुळे पत्रकाराबद्दल कुठल्याही परिस्थितीचं चुकीचं वक्तत्व कोणत्याही लोकप्रतिनिधी करू नये माझी लोकप्रतिनिधी करू नये पत्रकाराचा सन्मान ठेवणे पत्रकारांच्या भावना ऐकणे पत्रकारांकडनं फीडबॅक घेणे आणि त्यावर जनतेच्या समस्या सोडवणे पत्रकारांनी टीकाही केली असेल आमच्यासारख्या के व्यक्तीवर खालच्याही पद्धतीची कधी टीका होते तरी पत्रकारितेचा अधिकार जो आहे तो पत्रकारितेलाच आहे जसा आमचा अधिकार आम्हाला आहे तसं पत्रकारांना आपला अधिकार आहे जेव्हा पत्रकार म्हणून त्यांना तुमचं रजिस्ट्रेशन मिळालं त्याला सर्व अधिकार प्राप्त होतात आणि त्यामुळे पत्रकारितेवर टीका होणे हे मला तर मान्य नाही आहे आणि कोणी करू नये ज्यांनी केली असेल त्यांना माझी विनंती आहे की यातून क्षमा मागून मार्ग मोकळा केला पाहिजे